मुंबई गोवा महामार्गात कोट्यवधी रुपयांचा डांबर घोटाळा झालाय का असा सवाल उपस्थित होतोय, कारण मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तळंकाटे ते वाकेड दरम्यान पडलेल्या खड्ड्याच्या पॅच वर्क कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. उदय सामंतांच्या वडिलांच्या कंपनीनं कोट्यवधी लाटल्याचा आरोप करण्यात येतोय. तर रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेत आरोप असलेली कंपनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या वडिलांची आर डी सामंत कंपनीनं मुंबई गोवा महामार्गावर डांबर न टाकता कोट्यवधी रुपये लाटल्याचा आरोप करण्यात येतोय. कंपनीसह भ्रष्टाचाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंद करावा याचिकेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे. रवींद्र, उदय सामंतांच्या वडिलांवर आता भ्रष्टाचाराचा आरोप होतोय, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर काही वर्षांपूर्वी जे रत्नागिरीचा जो मुंबई-गोवा Highway आहे याच्यावरती डांबर घोटाळ्याचं अधिवेशनात सुद्धा जयंत पाटील यांनी ते सादर केलं होतं, तर त्याच्यावरती कारवाई करेल अशी सरकारने सांगितलं होतं.
जी
त्याच्यानंतर जे रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष आहेत मिलिंद कीर यांनी आज याचिका दाखल केलेली आहे, याची सुनावणी सुद्धा आहे. आपण जर बघितलं तर मुंबई गोवा महामार्गावरती कोट्यावधी रुपयांचा डांबर घोटाळा असा आरोप केलेला आहे. मुंबई उच्च न्यायालय न्यायालयात जनहित दाखल केलेले आहे.
जी
हा जो रोड आहे तळेघाटी ते वाकेडच्या दरम्यान खड्ड्याचे पॅचवर्क कामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष कीर यांनी केलेला आहे.
जी जी धन्यवाद रवींद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.